आज आपण बघणार आहोत मस्त असं चटपटीत मकापोहे चिवडा. कधी मध्यंतरी दुपारच्या वेळेस असं चटपटीत खाण्याची इच्छा होते, तर एकदा बनवला तर महिनाभर खाता येईल असा मस्त असा मकापोहे चिवडा बनवूया. चला पाहूया. नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आपण मकाई पोहे चिवडा करण्यासाठी काय काय घेतलं इथे. त्यासाठी इथे एक बाउल भरून मके पोहे घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, साखर घेतले, आमचूर पावडर घेतले, ब्लॅक सॉल्ट घेतलाय, साधं मीठ घेतलंय, चाट मसाला घेतलाय, लाल तिखट आणि हळद. हे सर्व आपल्याला मकापोहे चिवडा करण्यासाठी लागणार आहे. तर चला आपण सर्वात प्रथम मकापोहे चिवडा करण्यासाठी मकापोहे आपण तळून घेणार आहोत. तर इथं मी गॅस चालू केलाय. एका कढईमध्ये आता तेल ओतून घेणार आहे. आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करायचंय. बघा, मी 2-3 चेक केले तेल, तर 2-3 असे मका पोहे टाकलेत, मस्त असं फुगून वर आलेत. याला खूप वेळ लागत नाही तळायला, एक अर्धा सेकंदात तळून होतात हे पोहे. इथे मी सर्व मका पोहे फास्ट गॅस म्हणजे हाय फ्लेमवर तळून घेणार आहे. गॅस बिलकुल आपल्याला स्लो करायचा नाही. जर थोडा बी गॅस स्लो केला तर आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची. गॅस जर स्लो केला तर मका पोहे फुगत नाहीत आणि त्याचा कलर सुद्धा बघा, तुम्हाला मी दाखवते एक वेळेस तयार करून. गॅस स्लो केल्यावर मका पोहे कसे दिसतात ते बघा. पहिले जे मका पोहे तळून घेतले ते मी काढून घेते आणि स्लो गॅसवर आपण मका पोहे तळले तर कसे दिसतात ते दाखवते. बघा कसा कलर आला आणि फुगले सुद्धा नाहीत, असे करकरीत लागतात चिवडा खातानी. आणि हाय फ्लेमवर तळलेले पोहे बघा कसे दिसतात, मस्त असे फुगतात. तर आपल्याला हे सगळे मका पोहे हाय फ्लेमवरच तळून घ्यायचे. खूप वेळ लागत नाही तळायला. एक सगळे मका पोहे माझे 1-2-4 मिनिटात तळून झालेत. आता इथे मी जे शेंगदाणे घेतले होते ते तळून घेणार आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला मस्त असं खरपूस तळून घ्यायचे आहेत. बघा, जे मका पोहे आपण तळून घेतले ते मी एका ताटात काढून घेणार आहे. आणि यामध्ये आपल्याला काही ऍड करायचे, तर इथे मी आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते टाकून घेतले. त्यानंतर जे आपण कढीपत्ता तळून घेतलाय ते टाकून घेणार आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेते. नंतर यामध्ये आपल्याला जी पिठी साखर टाकायची, त्यासाठी इथे मी अख्खी साखर घेतली, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून पावडर तयार करून घेणार आहे. एक 3 ते 4 चमचे मी इथं साखर घेतली, त्याची अशी पावडर तयार करून घेतली. आता हे 2 ते 2.5 चमचे आपल्याला पिठी साखर त्या चिवड्यावर टाकायचे आहे.
तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण गोड आंबट तिखटमुळे चव चिवड्याला खूप छान येते. तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. नंतर इथे मी एक अर्धा चमचा साधं मीठ टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण आमचूर पावडर टाकणार आहोत. 1 चमचा आमचूर पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही कोणतेही साहित्य कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी एक अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेणार आहे, Black salt. नंतर यामध्ये आपल्याला हळद आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे की जे आपण जे साहित्य टाकले ते व्यवस्थित मकापोहे चिवड्याला व्यवस्थित लागलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हाताच्या साहाय्यानेच व्यवस्थित मिक्स करा. आता तुम्हाला ते पिठी साखर टाकल्यामुळे थोडं पांढरं वाटत असेल, पण जसं जसं मिक्स करत जाताल तसं तसं ते कमी होऊन जातं. बघा, मस्त असं घरच्या घरी मस्त मकापोहे चिवडा तयार झालाय. बाहेरचं चिवडा वगैरे खाण्यापेक्षा थोडा वेळ दिला तर घरच्या घरी आपल्या घरच्या माणसांना, मुलांना किंवा आपल्या स्वतःना मस्त असं खायला भेटतं. तर तुम्हाला बघा, इथं आपला मका चिवडा मस्त असा तयार झालाय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.